नमस्कार मित्रांनो, मी भालचंद्र होले. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये गेले अनेक दिवस प्रशासकीय यंत्रणा काम करत आहे. मात्र आपल्याला माहीत आहे की नालासोपारा पश्चिमेकडून जी सोपारा खाडी आहे, ही खाडी अनेक कंस्ट्रक्शन काम चालू असल्यामुळे ते बुजवली जाते आहे. छोटे मोठे नाले आहेत ते प्रवाह बंद केले गेलेले आहेत. म्हाडा जे कंस्ट्रक्शन झालं त्यापासून तिकडच्या नाल्यांची दिशा बदललेली आहे. ज्याप्रमाणे या नाल्यांचं काम झालं पाहिजे, गाळ काढण्याचं काम झालं पाहिजे, त्या पद्धतीने त्या नाल्यांचं काम होत नाही. मग नालासोपारा पश्चिमेकडील अनेक जे आजूबाजूचे गाव आहेत, साईनगर, सूर्यप्रस्था, सोपारा आळी, सोपारा गाव, आजूबाजूचे जे इतर गाव आहेत ते जलमय होणार यात काही शंका नाही. परंतु इथली स्थानिक जनता आतापर्यंत का गप्प बसते हे समजत नाही, कारण 2-4 वर्ष माणसाला जगावं की मरावं हे सुचत नाही आहे. त्यामुळे आता माझ्या असं निदर्शनास आलं आहे की गेले अनेक दिवस आपण प्रभात समाचारचे जर यूट्यूबचे व्हिडिओ पाहिले असतील तर आम्ही प्रशासनाला जाग देण्यासाठी अनेक व्हिडिओ तुमच्यासमोर मांडले आहेत. काही शासकीय अधिकारी या नाल्यांवरती येऊन पाणी करून गेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की काही लोकांच्या निष्काळजीपणामुळे हे काम चुकारपणा झालेलं आहे, किंवा त्यांचं म्हणणं आहे की काही लोकं जे आहेत ते लोक अनधिकृत बांधकाम करतायत आणि त्या अनधिकृत बांधकामामुळे हे कामं अशी होत आहेत. मग मला खरं सांगायचं की सत्ताधारी आणि आताचं प्रशासक हे जे काही लोकं आहेत ते एकमेकावरती बोटं दाखवण्यापेक्षा किंवा विरोधकांनी एकमेकावरती बोटं दाखवण्यापेक्षा आपला परिसर हा जलमय नाही झाला पाहिजे, यासाठी आपण काय उपाययोजना करताय या गोष्टीचं गांभीर्य घेतलं पाहिजे. आजच असं निदर्शनास आलं की सोपारा खाडी बचाव समितीचे माननीय अध्यक्ष नितीन पेंढारे यांनी त्यांचे सहकारी कॅप्टन निलेश पेंढारे यांच्या माध्यमातून आणि साईनगरमधील सर्व रहिवाशांच्या माध्यमातून एक चिखलफेक मोर्चा काढणार असं आयुक्तांच्या वसई विरार शहर महानगरपालिकेला पत्र दिलेलं आहे. त्यांनी जर 7 दिवसामध्ये त्या कामाची योग्य पाहणी करून जे काही पाणी निचरा व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालं नाही आणि जर सोपारा गाव जलमय होणार आहे तर आम्ही तो चिखलफेक मोर्चा महानगरपालिकेवरती काढणार आहोत असा थेट इशाराच आज महानगरपालिकेला दिला आहे. त्यानिमित्ताने नालासोपारा पोलीस स्टेशनला पण आज त्यांनी पत्रव्यवहार त्या पद्धतीने केला आहे आणि बहुसंख्य अशी लोकं या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. मग सोपारा खाडीचं इतके दिवस विळजत असलेलं घोंगडं किती दिवस प्रशासन दाबून ठेवणार आहे, किंवा काही बिल्डर लोकांच्या हितासाठीच अशा पद्धतीने आजूबाजूचा भराव केला जातो का? सोपारा खाडीच्या वरती म्हणजे सोपारा साईनगरच्या पाठीमागून अनधिकृत जी काही नाल्यावरती बांधकामं झाली आहेत याला आळा का घातला जात नाही? त्याचबरोबर ज्या पान वेली आहेत ह्या पानवेली वेळेत का काढले गेले नाहीत? ह्या गटारावरती अर्धवटच कटडे जे केलेले आहेत ते का केले नाही? गेले 2 दिवसापूर्वी माजी सभापती अतुल साळुंके यांना भेटलो असता त्यांनी सांगितलं होतं की ह्या खाडी पुलावरती काही टेंडर आपण पास केलेले आहेत, पण प्रशासन नंतर आल्यानंतर ते कामं झाले नाही. मग ह्याचा पाठपुरावा नागरिकांनी केला पाहिजे होतं. काही पक्ष इथे राजकीय जे पक्ष आहेत त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे होतं. इथले जे नेते मंडळी आहेत त्यांनी पाठपुरावा करायला पाहिजे होता. मग कोणी करायला पाहिजे होता? आजचा प्रश्न असा निर्माण झाला आहे की नालासोपारा वसई विरारमध्ये जे पाणी भरणार आहे त्याला वाचवणार कोण? यमदूत वाचवणार आहे, वरुण राजा वाचवणार आहे की ह्या इथले जे काही नेते मंडळी आहेत, इथले काही जनता आहे, प्रशासकीय अधिकारी आहेत, हे वाचवणार आहेत? कारण ज्यावेळी पाणी भरलं जातं त्यावेळी इथे कोणाचाही फोन लागत नाही, कोण इथे सहकार्य करण्यासाठी येत नाहीत. मात्र ससामान्य मध्यमवर्गीय कुटुंब आपल्या जीवनाशी झगडत असतात आणि ह्या परिसरामध्ये एवढी दुरवस्था झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापूर्वी अशा काही याद्या बनवल्या गेल्या की तळमजल्यामधील जी लोकं राहत आहेत त्यांच्या घरी पाणी भरलं जाईल तर त्यांना काही पेमेंट दिलं जाणार होतं 15-15 हजार रुपये. फक्त याद्या बनल्या, त्या फक्त कागदावरती राहिलेल्या आहेत आणि खरोखरच ती आर्थिक मदत त्या लोकांपर्यंत पोचलं नाही. मग आता लोकांनी असं ठरवलं आहे की काहीतरी केलं पाहिजे, त्यामुळे लढून मरण्याचा मार्ग लोकांनी स्वीकारला आहे आणि यासाठी लवकरच काही स्थानिक लोक इथला राजकीय लोकांच्या बरोबर किंवा प्रत्येक इथे इथे पक्षपात कुठेही नाही आहे, पक्ष नाही आहे तिथे, सर्वांच्या वतीने एक चिखलफेक मोर्चा जो निघणार आहे हा अतिशय भयंकर चिखलफेक मोर्चा असेल आणि ह्या मोर्चाला सामोरं ह्या प्रशासनाला जावं लागेल. स्थानिक लोकांना त्यांना जाब विचारतील, त्याची त्यांना उत्तरं द्यावे लागतील आणि आम्ही जर छातीभर पाण्यामध्ये प्रत्येक वर्षी बुडत असो तर तुम्ही उपाययोजना काय केल्या आहेत ह्याचं उत्तर तुम्ही द्या. तुम्ही जे काही काम केलं आहे ते लेखी स्वरूपामध्ये आम्हाला दाखवा, तुम्ही लेखी स्वरूपामध्ये आम्हाला त्याचं प्रश्न उत्तरं आम्हाला द्या, नाहीतर हे तीव्र आंदोलन होईल असं प्रशासनाला थेट इशारा आज ह्या खाडी बचाव समितीने दिलेला आहे. तर मित्रांनो, यानंतरचे तुम्ही जे व्हिडिओ या खाडी बचाव समितीच्या वतीने पाहणार आहे, प्रत्येक व्यक्ती आम्हाला Prabhat Samacharला मुलाखत देणार आहेत आणि मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. ही पहिली मुलाखत आहे. ही मी अक्षरशः भालचंद्र होलम आपल्याला की कळकळीची विनंती करतोय, या प्रशासनाला लवकरात लवकर जाग यावी आणि त्यांनी लवकरात लवकर मार्ग.